नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथे नवनिर्वाचित आमदार अनुराधा चव्हाण यांचा सत्कार, ग्रंथतुला आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम गोपाल वाघ मित्रमंडळ आणि समस्त गावकरी मंडळी वडोद बाजार यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार अनुराधा चव्हाण, श्रीमती डॉक्टर रश्मिताई बोरीकर, सहचिटणीस श्री स भू शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर, अतुल चव्हाण, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे यांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचं, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून आणि पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवाजी पाथरीकर, जितेंद्र जयस्वाल, ऐश्वर्या अभिषेक गाडेकर, इंदुबाई वाघ, सविता फुके, सांडू अण्णा जाधव, गोपाल वाघ, सरपंच पाखीजा साबेर पठाण, गोविंद पांडेजी, आजीनाथ वाघ, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण एखंडे, पंचक्रोशीतील सर्व पत्रकार, ग्रामपंचायत सदस्य, सचिव, विविध कार्यकारी सोसायटीतील मान्यवर, पोलीस पाटील व्यासपीठावर हजर होते. या कार्यक्रमाला परिसरातील सर्व सन्माननीय पदाधिकारी, नागरिक, महिलांची प्रचंड उपस्थिती या कार्यक्रमाला होती. श्री सभू प्रशाला वडोद बाजार शाखेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 मध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केल्यानंतर आमदार अनुराधा चव्हाण आणि श्रीमती डॉक्टर रश्मिताई बोरीकर यांच्यातर्फे प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गणेश सिंग गौर सर आणि शालेय समितीचे अध्यक्ष श्री गोपाळराव वाघ यांचं अभिनंदन करून त्यांना मान्यवरांच्या हस्ते पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने पंचक्रोशीतील महिला मंडळाचा या कार्यक्रमात मोठा सहभाग दिसून आला. यामध्ये सर्व माता भगिनींना आमदार अनुराधा चव्हाण यांनी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा आणि भेटवस्तू देऊन सर्व माता भगिनींचा आभार मानलाय. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री गणेश सिंग गौर सर यांनी केलंय, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री SK Khedkar यांनी केलंय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.